समध्याकडं आम्ही गेलो, खासदाराकडे गेलो, आमदाराकडे गेलो, पण त्यांनी असं म्हणतात की देतो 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 देतो, तेवढंच आश्वासन देतात आणि पुढं सरकतात. तर
आम्ही देशमुखकडे गेलो.
हा, त्यांनी काय म्हणले?
त्यांनी ते जे कंपनीचं मालक आहे त्यांना लेटर देतो.
किती दिवस झालं, किती दिवस झालं असं म्हणून त्यांनी?
15, एक महिना झाला.
बरं. त्याच्यावर काही ते म्हणजे तुम्ही त्या संबंधित भागात लेटर आलंय काय किंवा त्यांनी काय काय असं बघितलं का?
विचारलं, काहीच नाही म्हणाले.
काहीच नाही, फक्त आश्वासन.
आश्वासन.
क्रांतिकारी जय भीम Fight For Rights News चॅनलमध्ये मी मुख्य संपादक दयानंद सरवदे आपले स्वागत करतो. आज आपण महानगरपालिका लातूर या ठिकाणी आलेलो आहोत आणि या महानगरपालिकेच्या स्वच्छता कर्मचारी आहेत की सफाई कामगार आहेत, महिला आहेत, यांच्यावर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात अन्याय होत आहे अशीच भूमिका या ठिकाणी दिसत आहे. कारण कोरोना कालखंडामध्ये जो जो कालखंड हा जीवन मृत्यूचा प्रसंग होता, ज्या कालखंडामध्ये बाप मेला, म्हणजे घरातलं कुणी जरी मेलं तरी त्याला धक्का लावायची सुद्धा म्हणजे कुणाची हिंमत होत नव्हती, त्या कालखंडामध्ये या सफाई कामगारांनी लातूर शहर स्वच्छ सुंदर करण्याचं काम केलेलं आहे. आणि स्वच्छता ही भक्ती से बढकर होती है असं फक्त पेपरावरच असतं आणि या म्हणजे सफाई कामगारांना फक्त कामापुरतं वापरून घ्यायचं आणि नंतर त्यांना काय करायचं, म्हणजे वाऱ्यावर सोडायचे, अशीच भूमिका या ठिकाणी आहे. आणि ज्या ज्या वेळेस इथल्या दलितावर अन्याय, दलितावर असेल, इथल्या SC ST OBC अन्याय अत्याचार होत असेल, त्यावेळेस वंचित आघाडी हा नेहमी स्टँड घेत असते अन्याय अत्याचारावर. आणि त्याचाच एक भाग म्हणून वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं महानगरपालिकेला एक निवेदन देण्यात आलेलं आहे की सफाई कामगारावर जे अन्याय होत आहे तो अन्याय दूर करण्यासाठी त्यांची भूमिका आहे. तर आपण या संदर्भात बोलण्यासाठी वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट सचिनजी गायकवाड सर या संदर्भात आपली भूमिका आणि त्यांचं मत व्यक्त करतील.
लातूर शहरामध्ये जे काही नवीन टेंडर देऊन नवीन यंत्रणा इथं मागवण्यात येत आहे, ती यंत्रणा बाहेरचे कामगार इथं समाविष्ट करून घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. ते समाविष्ट करून कामगार बाहेरचे समाविष्ट करून घेऊन त्यांना लातूरमधील जे कामगार होते त्यांना बेरोजगार करायचं आहे. तर ते न करता त्यासाठी आम्ही वंचित बहुजन आघाडी लातूर शहरच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला निवेदन देण्यात आलेलं आहे आमच्याकडून. आणि जर त्या निवेदनाची दखल जर घेतली नाही तर येणाऱ्या 8 दिवसामध्ये जर दखल घेतली नाही तर आम्ही तीव्र अशा आंदोलनाचं आमचं स्वरूप असेल. या महानगरपालिकेला 2017 आणि 2019ला ज्या सर्वेक्षणामध्ये, स्वच्छता सर्वेक्षणामध्ये जे काही पुरस्कार मिळालेला आहे त्या पुरस्कार मिळवण्याच्या मागे या सर्व जडवई महिला आणि स्वच्छताताई यांचा खूप मोठा असा सिंहाचा वाटा आहे. हे महानगरपालिका कुठं विसरत चाललेली आहे. फक्त पारितोषिक घेण्यासाठी हे सर्व समोर होते, पण आता ज्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे, ते बेरोजगार झालेले आहेत, त्यावेळेस महानगरपालिका कुठेतरी घुमजाव पद्धतीनं ते मागं सरकत आहे. आणि हे सर्व त्या टेंडर ज्या कंपनीने घेतलेला आहे त्यांच्यावर ते ढकलत आहेत. परंतु इथं लातूर शहरामध्ये ऑलरेडी आरोग्य, शिक्षण आणि बेरोजगारीचा प्रश्न खूप भेडसावत आहे. तिथेच काम करत असलेले या स्वच्छताताई आणि जडवई महिला यांना कामावरून काढून टाकण्यात आलेलं आहे. तर त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. तर हे कुठेतरी प्रशासनाला जाग येण्यासाठी आम्ही सध्या निवेदन दिलेलं आहे. निवेदनाची दखल जर नाही घेतली तर येणाऱ्या काळामध्ये या सर्व जडवईताई आणि स्वच्छताताईंना घेऊन आम्ही तीव्र अशा स्वरूपाचं आंदोलन करणार आहोत.
किती आहेत म्हणजे हे म्हणजे कर्मचारी किती आहेत सफाई कर्मचारी ज्यांच्यावर
240 ते 250 महिला आहेत, त्यांच्यावर उपासमारीची वेळ आलेली आहे. एक जर महिला पकडली तर त्यांच्या मागे 3 ते 4 जण असतात. तर असे जवळजवळ 1,500-2,000 लोक आहेत की त्यांच्यावर उपासमारीची वेळ सध्या आलेली आहे. त्या कामाच्या भरोश्यावर त्यांनी जे काही कुठून लोन काढलेलं असेल, गट उचलला असेल, तर ते गट फेडण्यासाठी पण परत अजून त्यांनी कुठून तरी खाजगी सावकाराकडून पैसे घेऊन त्या पद्धतीने त्यांचं परतफेड करण्यात चालू आहे. कारण ते व्याज आणि तिथं कुठं थांबणार नाही. यांना कामावरून थांबवलेलं आहे, परंतु यांचे कुठेतरी बांधिलकी कुठेतरी आहे, तर ते लक्षात घेऊन प्रशासनाने याची दखल घ्यावी.
कारण टेंडर बदलला म्हणतात, टेंडर हे फक्त काय घोटाळे झाले किंवा काहीतरी म्हणजे टक्केवारी याच्या संदर्भामुळे किंवा म्हणजे नागरिकांनी मागणी केली म्हणून बदलला असेल कदाचित किंवा म्हणजे सगळं झालं असेल, पण टेंडर बदललं म्हणजे कामगार बदलायचे का किंवा त्यांच्यावर अन्याय करायचा का, असं धोरण इथल्या काही लोकांचं आहे असंही बोललं जातं त्या संदर्भात.
हे बघा, टेंडर का बदललं तर अपुरी यंत्रणेमध्ये देखील त्या स्वच्छता कर्मचारी आणि चढवईताईंनी काम केलेलं आहे. अपुऱ्या यंत्रणेवर यंत्रणा देण्याचं काम हे प्रशासनाचं आहे, त्या टेंडरवाल्याचं आहे.
हा हा बरोबर बरोबर.
तरी ते यंत्रणा न देता यांनी खूप चांगल्या पद्धतीनं काम केलेलं आहे.
कारण तुमच्या सर्व किट वगैरे त्याचं सुद्धा उल्लेख केलाय.
येस येस त्यामध्ये कोरोना काळ येऊन गेला या लातूर जिल्ह्यावर, सर्व भारतावर कोरोना काळ येऊन गेला.
हा हा.
त्या ह्याच्यामध्ये सर्व अधिकारी कर्मचारी हे वर्क फ्रॉम होम करत होते, पण त्यावेळेस या स्वच्छता कर्मचारी आणि जडवईताई ह्या रस्त्यावर येऊन आपलं स्वच्छता काम करत होत्या. आता टेंडरच्या बाबतीत जर आपण बोलत असू तर अगोदरचं टेंडर होते कमी पैशामध्ये होतं, आता टेंडर वाढून देण्यात आलेलं आहे. टेंडरची रक्कम ही वाढण्यात आलेली आहे. आता त्याच्यामध्ये लागेबांधे कुणाची आहेत काय नाही हे आपण येणाऱ्या काळामध्ये आपल्यासमोर येईलच. पण त्या ह्याच्यामध्ये ज्याला कोणाला टेंडर मिळालेलं आहे त्या व्यक्तीला आमची ह्या माध्यमातून निवेदनातून सूचना असेल, प्रशासनाच्या माध्यमातून त्याला सूचना असेल, जर या महिलांना स्वच्छता ताईंना आणि जडवई महिलांना जर त्यांनी समावेश करून नाही घेतलं तर त्याला इथं आम्ही फिरकू देणार नाही, त्याला इथं काम करू देणार नाही.
तर या ठिकाणी सचिनजी गायकवाड, ॲडव्होकेट सचिनजी गायकवाड सर यांनी अतिशय आक्रमक भूमिका व्यक्त केलेली आहे. लातूर शहराचे किंवा म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे नेते आकाशी इंगळे सर या ठिकाणी आपली भूमिका व्यक्त केली.
लातूर शहरामध्ये कोरोना व्हायरसच्या काही लोक भयभीत होत होते. भयभीत असताना लेक बापाला ओळख देत नव्हता, बाप लेकाला ओळख देत नाही, अशी भीतीची वातावरण तयार असताना काही सामाजिक लोकांनी या वातावरणामध्ये आपली बाजू पुढे धरून लातूर शहरातले असेल, भारतामध्ये असेल, त्यांनी पुढे येऊन या जे अंत्यविधी आहेत ते पार पडले असतील, सर्व काय असतील गोष्टी त्यामध्ये देखील अशा ताईंचा उल्लेख आहे. इथल्या परिस्थितीमध्ये कोरोना व्हायरसमध्ये मास्क कसा वापरायचा, सॅनिटायझर कसं करायचं, घर स्वच्छ कसं ठेवायचं, एक अंतरापर्यंत किती आपण राहिलं पाहिजे, कसं राहिलं पाहिजे, हे पूर्ण लातूरमध्ये त्यांनी करून दाखवलं. लातूर शहरामध्ये घंटागाड्या आहेत, कामगार आहेत, ते काम करतात, ते लातूरला स्वच्छ ठेवण्याचं काम करतात. आज त्याच लोकांना, लातूर स्वच्छ करणाऱ्या लोकांना आज काढलं जातं. स्थानिकचे आमदार या ठिकाणी त्याबद्दल बोलायला तयार नाहीत, स्थानिकचे महापौर राहिलेले ते बोलायला तयार नाहीत, कारण जोपर्यंत त्यांची जागा शाबूत आहे तोपर्यंत या प्रश्नाची त्यांना गरज दिसत नाही. त्यामुळे आता यांचे जे काय आता आंदोलन आहेत त्या आंदोलनाला आतापर्यंत कुठले आमदार आले नाहीत, कुठले खासदार आले नाहीत, ना कुठले महापौर आले नाहीत, ना कुठले प्रशासकीय अधिकारी येऊन त्यांना भेटले नाहीत. आज वर्ष झालं त्यांना या कामातून काढून टाकलेलं आहे. का त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न या ठिकाणी उभा टाकलेला आहे. लातूरकरांना सर्वांना माहिती आहे की या लोकांमुळे आज आपण शाबूत आहे, कारण हे स्वच्छतेमध्ये लातूरचा 2017मध्ये उल्लेख झालेला आहे, आपल्याला पारितोषिक भेटलेलं आहे. याची आपण सर्व लातूरकरांनी भूमिका यांची लक्षात घेता यांना न्याय मिळाला पाहिजे. या उचित कामासाठी वंचित बहुजन आघाडी हे सातत्याने भूमिका घेऊन गोरगरिबांच्या पाठीशी सध्या बाळासाहेब आंबेडकर आहेत, तसेच लातूर शहरातील कार्यकर्ते पदाधिकारी देखील या सर्वांच्या पाठीशी आहेत.
तर या ठिकाणी सरांनी असं मत व्यक्त केले की इथले आमदार, स्थानिकचे आमदार असेल, इथले लोकप्रतिनिधी असेल, महानगरपालिकेचे नगरसेवक असेल किंवा महापौर असेल, नक्कीच यांची कुठंतरी उदासीनता दिसून येत आहे. या ठिकाणी स्वच्छता कर्मचारी असणाऱ्या जे ताई आहेत त्यांच्याकडून त्यांच्या समस्या काय आहेत किंवा त्यांना अडचणी काय आहेत किंवा कशा पद्धतीने उपासमारीची वेळ आली आणि त्यांना कामाची कशी गरज आहे, त्या संदर्भात त्यांच्याकडून त्यांच्या भावना जाणून घेऊ.
आम्हाला काय नाही, फक्त महिलांना आम्हाला फक्त काम पाहिजे. कुठलाही कॉन्ट्रॅक्टदाराला काही जरी आला तर आम्हाला महिलांना काम पाहिजे, कारण आज जे आहे त्यांच्यावर वेळ, त्या वेळेला त्यांच्यासाठी कुणीही आज धावून आलं नाही. समध्याकडे आम्ही गेलो, खासदाराकडे गेलो, आमदाराकडे गेलो, पण त्यांनी असं म्हणतात की देतो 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 तेवढंच आश्वासन देतात आणि पुढं सरकतात. तर आमची एवढीच आहे की विनंती समध्यांना की जी महिला आमच्या आज विधवा आहेत, त्यांना नवरे नाहीत आणि त्यांनी जे हातावर पोट घेऊन फिरतात त्यांच्यासाठी आम्हाला काम पाहिजे, बाकी काही नाही.
तर नक्कीच या ठिकाणी महानगरपालिकेमध्ये यानंतर या ताई आपल्याशी
स्वच्छता ताई आहे सुनीता सोनकांबळे. 2017 पासून आम्ही 7 वर्ष, जवळजवळ 7 वर्ष या कालावधीमध्ये काम केलेलं आहे आणि स्वच्छता ताई असा आमचा कुठं उल्लेखच दिसून येत नाही. आम्हाला कोणच असं म्हणजे हे केलेलं नाही. आतापर्यंत वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष सचिन भाऊ यांच्याकडे आम्ही आलो, त्यावेळेस त्यांनी आमची स्वच्छता ताई असे
आतापर्यंत तुम्ही कुण्या कुण्या नेत्याकडे गेलो आतापर्यंत?
आम्ही भैया देशमुखकडे गेलो.
हा, त्यांनी काय म्हणले?
त्यांनी ते जे कंपनीचं मालक आहे त्यांना लेटर देतो म्हणून, त्याचं अजून काहीच नाही.
हा हा किती दिवस झालं, किती दिवस झालं असं म्हणून त्यांनी आश्वासन?
15, एक महिना झाला.
बरं बरं. मग त्याच्यावर काही ते म्हणजे तुम्ही त्या संबंधित भाग म्हणजे लेटर आलंय काय किंवा त्यांनी काय काय असं बघितलं का?
विचारलं.
हा, काहीच नाही, फक्त आश्वासन.
विचारलं, काहीच नाही म्हणाले. एकमेक आश्वासन.
कामाला लागणारच नाही.
अच्छा अच्छा. हा, म्हणजे अमित भाईंनी फक्त तुम्हाला आश्वासन दिलं, देतो देतो म्हणून, हे तेवढं म्हणजे तुमच्याकडे लक्ष दिलं नाही.
हो.
त्या संदर्भात मग आणखी तुमचे प्रयत्न कसे आहेत किंवा म्हणजे नेमकं महानगरपालिकेचं तुम्हाला म्हणजे अपेक्षा काय आता सध्या?
आता सध्या अपेक्षा आम्हाला हेच आहे की आम्हाला कामावर घेतलं पाहिजे.
हा
आज आमची रोजीरोटी बंद झालेली आहे.
हा हा
आज आमचे गट आहेत, आमचं बसणं, आमचं खाणं, आमचं सध्या असं सगळं घर बंद पडले आमचं कामावर आणि कमी पैशामध्ये जास्त काम केलंय आम्ही खूप.
हा हा
तर आता जसं केंद्र शासनामध्ये जे नियम लागू आहेत त्या नियमाप्रमाणे आम्हाला त्यांनी पेमेंट द्यावं आणि महिन्याची एखादी सुट्टी द्यावी आणि आम्हाला कामावर घ्यावं, एवढीच अपेक्षा आहे.
तर नक्कीच या ठिकाणी स्वच्छता ताई असतील किंवा स्वच्छता सफाई कर्मचारी असतील यांनी महानगरपालिकेने कसा म्हणजे इथल्या गोरगरीब वंचित जे कष्ट करू किंवा श्रमाला प्रति म्हणजे महत्व देणारे जे आहेत त्यांना वाऱ्यावर सोडण्याचं काम केलेलं आहे. ते लोकप्रतिनिधी असेल, आमदाराकडे जाऊन आमदार फक्त काय करतात, आश्वासन देतात आणि कुठलंच काम करत नाहीत, असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलं. नक्कीच या ठिकाणी आगामी काळामध्ये महानगरपालिका या सफाई कामगाराकडे न्यायाच्या दृष्टीनं म्हणजे बघून त्यांचा समस्या सोडवते का हे पाहणं नक्कीच गरजेचं आहे. थांबतो या ठिकाणी. आमच्या आंबेडकरवादी पत्रकारिता आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय भीम, क्रांतिकारी जय भीम.